Happy birthday. It's your birthday. Happy birthday. It's a great day. That's what we say. Happy birthday to you.
आज कुमारी प्रार्थना गणेश भोवाड हिचा वाढदिवस. तुला तुझ्या आयुष्यात सुख, आनंद व यश लाभो. तुझे जीवन हे उमलत्या फुलासारखे फुलून जावो. त्याचा सुगंध तुझ्या सर्व आयुष्यात दरवळत राहो, हीच तुझ्या वाढदिवसानिमित्त ईश्वरचरणी प्रार्थना. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मम्मी प्राजक्ता, पप्पा गणेश, आई आणि बाबा, काका काकी, आत्या काका, छोटे निमंत्रक दादा शौर्य, दीदी शुभ्रा गार्गी, सर्व मावशी, मामा, आजी, आजोबा या सर्वांकडून कुमारी प्रार्थना हिला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.